पण मी गेल्यानंतर हे जे यादव आहेत तर हेच यादव सगळ्यांना भारी पडतील. हेच यादव पृथ्वीवर माततील, अहंकार यांना चढेल. कारण यादव जे आहेत पाहण्याला सुंदर, सुंदरता, भगवंत सुंदर आहेत, तर त्यांचे पुत्र सुद्धा सुंदरतेमध्ये फार चांगले राहतील आणि संपत्तीची तर काहीच कमी नाही.
राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद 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 राधे गोविंद राधे गोविंद राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री संत सेवालाल महाराज की, श्री संत हरि बाबा की, जगदंबा माता की. एक नमन गौरा पार्वती पते हर हर महादेव. भगवान श्री कृष्ण या सुदामाचं दुःख पाहिल्यानंतर आज भगवान श्रीकृष्ण रडतात आणि सुदामा यांना स्नान करायला लावतात. सुंदर असे रेशमी वस्त्र सुदामाजींना परिधान करायला लावतात. भगवंताच्या ज्या धर्मपत्नी आहेत तर त्या पंचपक्वान्नाचं ताट सुदामाजींच्या साठी घेऊन येतात. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामाजी भोजन करतात आणि भोजन करता करता आनंद अशी अशा वार्ता दोघेही जण करतात. आपल्या ज्या गुरुच्या घरच्या ज्या गोष्टी होत्या, जे खेळले, जे अध्ययन त्यांनी केलं, त्यातल्या अनेक गोष्टी भगवान श्रीकृष्ण आणि सुदामाजी हे करत आहेत. आणि असं करत असताना आज भगवान श्रीकृष्ण सुदामाजींना सुदामाजींना विचारतात की सगळं घरी काही सगळं काही कुशल तर आहे ना, मंगल तर आहे ना? सुदामाजी म्हणतात की माझं सोड, माझं तर माझ्या घरी सगळं बरोबर आहे, एक पत्नी आहे, मुलं आहेत, पण कृष्णा मला हे सांग की मला मी तर सज्जन होतो, मला तर माझा तर विवाह झाला, पण तुझ्या तुझा विवाह झाला की नाही झाला, काही तुझी काही वार्ता तू सांगितली नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की भगवंताच्या कृपेने सगळं चांगलं आहे, तू माझ्या माझं काही जास्त विचारू नको. सुदामाजी म्हणतात की अरे मी ब्राह्मण आहे, तुझ्या तुझ्या पत्न्यांना सांग की दर्शन घेण्यासाठी मी त्यांना आशीर्वाद देईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतो की सुदामा, तू त्या भानगडीत पडू नको आशीर्वाद देण्याच्या, तू आशीर्वाद देण्याच्या भानगडीत पडू नको. सुदामाजी म्हणतात की अरे किती पत्नी असेल, एक दोन तीन, सगळ्यांना सगळ्यांना तू आण, मी सगळ्यांना आशीर्वाद देतो. भगवान श्रीकृष्ण बोलावतात महाराज. भगवान तर पहिले तर म्हणतात की मलाच आशीर्वाद देऊन दे, सगळ्यांना आशीर्वाद लागून जाते. सुदामाजी म्हणतात एक दोन असेल तीन असेल सगळ्यांना आण, मी त्यांना सगळ्यांना आशीर्वाद देईन. महाराज पहिले रुक्मिणी माता सुदामाजींचे चरण स्पर्श करते, आशीर्वाद मागते. तेव्हा सुदामाजी आशीर्वाद देतात, सौभाग्यवती भव. दुसरी येते अष्टपुत्रवती भव, सुखी भव, विजयी भव, आणि अनेक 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 आशीर्वाद देतात. महाराज या सुदामाचे आशीर्वाद खतम होऊन जाते. मग नंतर भव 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 करत राहतात सुदामाजी. सुदामाजी आशीर्वाद संपून जातात, पण कृष्णाच्या पत्न्या काही संपत नाही. सुदामाजी म्हणते आणखी किती आहे रे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात सध्या एकशे आठच झाल्या, सोळा हजार अजून बाकी. सुदामाजी म्हणतात की आता असं कर कान्हा, तूच ये, तूच माझ्या पाया पड, मी तुलाच आशीर्वाद देतो, तुला आशीर्वाद दिला का सगळ्यांना आशीर्वाद लागून जाते. भगवान बघा, जो द्वारकेचा राजा आहे, जो राजा आहे, जो देव आहे, तो देव आज भक्ताच्या पाया पडत आहे. देव भक्ताच्या पाया पडत आहे. धन्य आहे त्यांचा गृहस्थाश्रम. आणि संतांच्या पाया पडतात. संध्याकाळची वेळ आहे, भगवान श्रीकृष्ण आणि सुदामाजी बसलेले आहेत. तेव्हा सुदामाजींना विचारतात की कान्हा, आपल्या सुदामा, तू इथपर्यंत आला, माझ्या घरचं जेवला. आता कृष्ण मोठा खोडकर आहे, हो, तो जो तोपर्यंत देत नाही तो जोपर्यंत तुमच्या जवळचं काही घेत नाही. तो तुमच्या जवळचं जेव्हा घेईल मगच तो देईल. थोडकं ना थोडकं. शंकराला काही लागत नाही, पण कृष्णाला म्हटलं मात्र लोणी, मिश्री, खडीसाखर त्याला त्याला आवडते, त्याला काही ना काही पाहिजे. कृष्ण त्याला त्याला विचारतोय की का रे सुदामा, माझ्या भाऊजाईने काही दिलं नाही का माझ्यासाठी? कारण सुदामा जो बऱ्याच वेळपासून काहीतरी लपवत आहे. सो कृष्णाला असं वाटलं की याने सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये असताना या सुदामाने ते चणे एकट्यानंच खाऊन घेतले होते, याला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागलं. जी माता आहे, जी गुरुमाता आहे, त्या गुरुमातेने कृष्णासाठी पण चणे दिले होते आणि सुदामासाठी पण चणे दिले होते. सुदामाने काय केलं, स्वतःच्या हिश्श्याचे चणे खाल्लेच, स्वतःच्या हिश्श्याचे तर चणे खाल्लेच, पण देवाचे जे चणे होते तेही खाऊन टाकले. आणि ते देवाच्या हिश्श्याचे चणे खाल्ल्या कारणाने महाराज, देवाचा जो भाग आहे, देवाचा भाग आपण जेवढी कमाई करतो शिवपुराणामध्ये त्या कमाईचे कसे हिस्से करावे तर त्याचं वर्णन आलेलं आहे की आपल्या कमाईचा जे तीन भाग करावे, आपल्या कमाईचे तीन भाग करावे, त्याच्यामधला एक भाग आपल्या घर खर्चासाठी ठेवावा, घर खर्च चालावा याच्यासाठी तो एक भाग ठेवावा. दुसरा भाग जो आहे तो आपल्या व्यापारासाठी ठेवावा. व्यापार जो करत आहे तर त्या व्यापारासाठी एक भाग त्या व्यापारासाठी ठेवावा. आणि तिसरा भाग जो आहे तर तो तिसरा भाग त्याच्यामधला त्या तिसऱ्या भागातला दहावा हिस्सा दान करण्यासाठी ठेवावा. दान करावं. जोही कोणी आला, सत्कार्य आहे, सत्कर्म आहे, त्याच्यामध्ये दान करावं. आणि तर त्या सत्कर्मामधला जो उरलेला भाग आहे तर तो शिल्लक ठेवावा बँकेमध्ये. भावी आयुष्यामध्ये तुम्हाला काही आजार वगैरे आला किंवा म्हातारपण आलं, त्या म्हातारपणासाठी तो भाग ठेवावा असं शिवपुराण सांगते. मग तो जो देवासाठी ठेवलेला भाग आहे तो जर आपण खाऊन टाकला तर म्हणतात की अठरा विश्व दारिद्र्य येते. म्हणूनच आपण शेतीमधलं शेतीमधले काही निघते तर सर्वात आधी आपण देवाच्या मंदिरात नेऊन ठेवतो. एखादं झाड जरी असलं.
आपल्या घरी त्याचं पहिलं फळ देवाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवतो. काही असो, धान्य का असेना, मुठ्ठीभर तरी आपण देवाच्या जवळ नेऊन ठेवतो. आणि या सुदामाने देवाच्या हिश्श्याचे चणे खाल्ले होते म्हणून याला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागलं. आणि आता भगवंत म्हणाले, आता जे सुशीलेनं माझ्यासाठी जे तीन मुठ्ठी तांदूळ पाठवले ना, आता जर का यानं ते जर खाल्ले तर अजून इथून परत त्याला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागेल. म्हणून भगवंत काय करतात, त्या सुदामाच्या त्या काखेमध्ये जी पोटली असते त्या तांदूळाची, तर ती ती त्याला मागतो. ते काय मग काय लपवलं आहे तुझ्या काखेमध्ये आला तेव्हापासून ते दिसून राहिलं म्हणे, काय आहे? अरे काय नाही रे म्हणे. त्या सुदामाला असं वाटलं की एवढं पंचपक्वान्नाचं भोजन आहे.
दिगालो काही तू कुणाची मारिया तार वळख बतानी काही भीमा घरे आई मारिया तारो बेटा कत गोत घराचे ये मारिया जंगले मठोरले गोत.
आई मारिया तारो बेटा कत गोता. ए भीमा घर आई मारिया तारो बेटा कत गोता.
घरे आई मारिया तारो बेटा कत गोत घराचे ये मारिया जंगले मढोरले गोत. भीमा घरे या तारो बेटा कत गोत घराचे ये मारिया मारी भक्ती कर रे भाया हे जाया तारी काया तारे जीवाळे माई सुखी सरे भय भाया. भीमा घरे आई मारिया तारो बेटा कत गोत घराचे ये मारिया जंगले मढोरले गोत.
ए भीमा घर आई मारिया तारो बेटा कत गोता. ए भीमा घर आई मारिया तारो बेटा कत गोता. सेवालाल महाराज की. अब आरती व्यवहार.
आ.
परजना येथील हे रामधूनची यात्रा निघत आहे. भागवत सप्ताह संपन्न झाला आहे. लक्ष्मी गहुकार, लक्ष्मी गहुकार, लक्ष्मीताई गहुकार यांचा भागवत सप्ताह होता, तो आज संपन्न झालेला आहे. हे शेवटला दिवस आहे आणि रामधून गुरुजी महाराज यांची प्रणाली चालू आहे. रामधून परजना येथील भागवत सप्ताह श्री लक्ष्मीताई गौकार यांचा संपन्न झालेला आहे आणि गावामधून रामधूनची यात्रा मिरवणूक निघत आहे. परजना हे नेर परसोपंत येथे जवळ तीस किलोमीटर असणारं गाव, यवतमाळ जिल्ह्यामधलं गाव आहे आणि याच्यात सर्व भाविक आनंदाने न्हावून गेलेले आहे. आज सात दिवसाचा सप्ताह संपन्न झालेला आहे. आज शेवटला दिवस आणि या दिवसात मिरवणूक रोज चालत होती, परंतु आज आज या मिरवणुकीचा समारोप आहे आणि सर्व लोक आनंदाने न्हावून गेलेले आहे. परजना हे गाव नेर परसोपंत येथे जवळ गाव असलेलं गाव आणि सर्व लोक या आनंदाच्या कुंडामध्ये न्हावून गेलेले आहे.
सेवालाल महाराजांचे सर्व भक्त आहे, गुरुदेव श्रावणाचे भक्त आहे, सांगा तत्पर सर्वजण भक्त लोक आहेत.